तेव्हापासून तुमच्यात अमावस्याला निघतोय.
म्हणजे दर काय अमावस्याला नाही, असं वर्षानं वर्षानं वर्षानं.
अमावस्या दिवशीच.
हां.
आज पण अमावस्याच आहे वाटतं.
होय.
भारी तुम्ही रोज.
चिमटा विमटा काय नाही?
चिमटा लागत नाही.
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 शी ह्याच्या खाली.
हा, त्या ह्याच्या खाली.
धामण आहे, नाग आहे तुम्हाला.
वरनं तर वाटते म्हणजे पिवळा आहे असं धामण असल्यामुळे.
नाही काका, नाग आहे.
आणि
आता होल होतं काय तिथं?
होय, खाली तोंड घातलंय त्यानं.
लय मोठं होल होतं काय?
होय, नाही पण जाणार नाही आत तो.
मग नाहीच नाही.
काढू का दगड मी?
हम्म.
एक मिनिट. मोठी काटे घ्यायला लागेल. आहे का?
हम्म.
नागच आहे ना?
नाही.
का धामीन आहे?
धामण आहे.
ती ह्याच्या धाम खाल्लंय त्यानं काय तर.
खायला काय तर.
मोठी धामीन आहे पण ते. नाही पण पॅच पण आहेत ना त्याच्यावर. अंग फुगवते ते. धामीन आहे.
नागच आहे.
नाही नाही, हा हे रागीट आहे त्यामुळं हे होते.
तापल्या. तापल्या.
काय धामी नाही.
धामीन आहे, धामीन. कष्ट आहे.
ऊन जास्त असलं ना चिडत्यात साप.
हा, चिडल्यामुळे ते तोंड फुगवते.
हा, आणि चावायला येत्या.
खाल्ले वाटते ना काय तर.
बेडकी धरल्या नव्हतं. काय धरलंय ते?
बेडूक असेल.
बेडूक धरलेला आहे त्यांना, बराच वेळ थांबलेला आहे.
नाही जात नाही सर, सोडतो पण.
त्यानं पोतं घ्या ना.
आणि
धामी नाही.
धामण साप आहे हा, बिनविषारी साप आहे.
हुशार आहे.
इथं शेती पण आहे आणि मानवी वस्ती पण आहे, घरं वगैरे पण आहेत. आणि हा तिथं होल होतं, होलामध्ये बेडूक होतं, तो बेडूक खात होता. म्हणजे कॉल आला तेव्हाच त्यांचा कॉल आलेला की होलमध्ये तोंड घालून तो काहीतरी खायला लागलाय. आणि तरी पण कंप्लीट अर्धा तास झाला असेल तो म्हणजे खात होता. आणि त्यांनी वरनं ते पाटी झाकलेली, मोठा दगड ठेवलेला, त्यांना ओळखलं नाही की धामण आहे की नाग आहे कन्फर्म असं.
हं.
आणि कॉल आला होता की साप आहे, असं पकडून घेऊन जावा. आणि हा धामण आहे, खूप मोठा धामण आहे. आणि उन्हाचं टेम्परेचर जास्त असल्यामुळं कोणता जरी साप असला डायरेक्ट चावायलाच येतोय.
हं.
आणि त्यानं बेडूक खाल्लेलं आणि पूर्ण मी पकडल्यानंतर त्यांना बेडूक सोडलेलं, खाल्लं नाही. एवढा वेळ थांबला तो बेडूक खायला, पण ऑप्शन नव्हता, मला पकडावा लागला. आणि कोणत्या जरी सापाला जरा जरी कशाची चाहूल लागली तर तो खात असलेलं सोडतो आणि जातो.
हां.
आणि त्यानं बेडूक पण नाही खाल्लेलं, टाकलेलं इथं.
त्याने बी टाकली की आता थोडी.
हा, आणि हा साप उलट इथं राहिलेला चांगला आहे.
चांगलं आहे, पण लहान मुलं आहेत ना इथं.
अहो, लहान मुलं आहे ती म्हणताना म्हणायचं, बाकीचं काही नाही.
नाही, हा साप चांगला आहे, उंदीर खातोय ना, तुमचंच रक्षण करणार आहे.
असू दे, आमच्याकडे अजून 2-3 आहेत आमच्याकडे पाळलेल्यासारखे आहेत. पाळल्यासारखे आहेत आमच्याकडे 2-3 आहेत, ह्याच्यापेक्षा मोठे आहेत.
द्या पोत द्या. आणि शरीर त्याचं गरम झालं, तापलाय हा जरा.
हा, त्याच्यामुळे ते हे.
आणि आल्यानंतर साप लगेच सापडला, कारण त्यांनी पाटी वगैरे ठेवली होती, त्याच्यामुळे मला वाटलं की आतमध्ये हॉलमध्येच गेला की काय, पण नाही, तिथं जागा नाही त्याला, बेडूक बसलेलं तिथंच तो खात होता.
नाही नाही. हां.
आणि हा सापडलेला आहे व्यवस्थित असा. आणि यांचं अभिनंदन की त्यांनी हा भीतीपोटी साप होता तो वाचवलेला आहे. आणि याला जंगलात रिलीज करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.